मोरांनी घेराव टाकलेलं सुरेख देऊळ आणि पर्यावरणपूरक गणपती बाप्पा, तेजोमय करणारी पणती, मंदिरावर सोडलेल्या माळा, बाप्पांच्या मस्तकावरील गुलाल पुष्प पवित्र गणपती उत्सवाचं महत्त्व पटवून देत होती. घरात बाप्पा आणताना परमानंद होत असल्याचं गणेश कुलकर्णी यांनी सांगितलं.
सद्गुरू अनिरुद्ध उपासना फाउंडेशनच्या वतीने Ganesh मूर्तीचं, इको फ्रेंडली Ganesh मूर्तीचं सेवेमार्फत Ganesh मूर्ती तयार केली जाते. ही Ganesh मूर्ती म्हणजे भक्तांनी लिहिलेल्या रामनाम वह्या यांच्या लगदा करून आणि पर्यावरणपूरक असा गणपती मूर्ती ही भक्तांच्या सेवेमार्फत बनवली जाते. आणि ही मूर्ती अगदी योग्य भावात, म्हणजे ज्या भक्तांना परवडेल अशा भावामध्ये ही वितरित करण्यात येते. आणि ही मूर्ती मग जेव्हा घरी आणतो ती अजूनच पावित्र्य असल्यामुळे, कारण आधीच रामनाम त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्या लगद्यापासून तयार केलेली पर्यावरणपूरक या दोन्ही गोष्टींची समावेश केला असल्यामुळे ह्या मूर्ती घरी आणताना एक वेगळा आनंद आणि सद्गुरूंचं प्रेम ह्या मूर्तीमध्ये आम्हाला जाणवतं. आणि मग ही मूर्ती असून आमच्या साक्षात देव घरी आल्याचा आनंद आम्हाला या मूर्तीमधनं नक्की.